महाज्योतीकडून फेलोशिपसाठी ओबीसी विद्यार्थ्यांची परवड होत असल्याची खंत ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष शिवाजी माळकर आणि सरचिटणीस दिगंबर लोहार यांनी व्यक्त केली. ओबीसीमधील प्रज्ञावंतांच्या सत्कार प्रसंगी Kolhapur आत ते बोलत होते. ओबीसी जनमोर्चाच्या वतीनं Kolhapur आतील दैवज्ञ बोर्डिंग इथं प्रज्ञावंतांचा आज सत्कार करण्यात आला. ब्रेस्ट कॅन्सरवर केमोथेरपीसारखे महागडे उपचार करावे लागतात, पण या पद्धतीला संशोधक गीतांजली गुरव यांनी नवा पर्याय शोधलाय. ब्रेस्ट कॅन्सरसाठी बायोथेरपी उपचार पद्धत त्यांनी शोधून काढली आहे. जर्मनीनं या उपचार पद्धतीला पेटंट दिलंय. मास्टर डिग्री घेण्यासाठी समीक्षा लोहार परदेशात गेली आहे. त्याशिवाय ॲडव्होकेट स्नेहल गुरव यांची नोटरीपदी नियुक्ती झाली आहे. यानिमित्त मान्यवरांच्या हस्ते या तीनही प्रज्ञावंतांचा सत्कार करण्यात आला. या तिघींनीही सत्काराला उत्तर देताना शिक्षण हेच सर्वश्रेष्ठ असल्याचं सांगत जीवनात यशस्वी होण्यासाठी मनात जिद्द बाळगा, प्रयत्नांची पराकाष्ठा करा, यश मिळेपर्यंत अथक मेहनत घ्या असा सल्ला दिला. तसंच शिक्षणातील संधी, देशात आणि परदेशात शिक्षण घेण्यासाठी केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या शिष्यवृत्तीबद्दल माहिती देण्यात आली. महाज्योती संस्थेच्या संशोधक विद्यार्थ्यांची फेलोशिपसाठी होणाऱ्या परवडीबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. यावेळी ओबीसी जनमोर्चाचे शिवाजी माळकर, दिगंबर लोहार, सुभाष गुरव, एकनाथ कुंभार, मोहन हजारे, पंडित परीट, चंद्रकांत कोवळे, आनंदराव सुतार, सुनील महाडेश्वर, बाळासाहेब लोहार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.